आज आपण malpua बनवणार आहोत. रवा कॅरमल सॉस वापरून आपण हा malpua बनवलेला आहे. नेहमीच्याच मालपुवापेक्षा थोडा वेगळा पण खूप जबरदस्त टेस्टी असा हा malpua बनवतो. malpua आपण या मैद्यापासून, गव्हाच्या पिठापासून बनवतो, पण आपण हा malpua रव्यापासून बनवलेला आणि एवढा मस्त ज्यूसी रसीला असा हा malpua आहे. त्यामध्ये आपण कॅरमल सॉस वापरलेला आहे आणि खूपच चविष्ट लागतो. नेहमी तेच तेच प्रकारचं जर malpua खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या प्रकारचा हा नवीन malpua नक्की बनवून पहा. किती बघा मस्त असा ज्यूसी रसीला आहे, बघताच तोंडाला पाणी सुटेल आणि खूपच सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगितलं. अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण हा malpua कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूपच टेस्टी लागतो, तर नक्की बनवून पहा. या पद्धतीने तुम्हालाही खूप आवडेल. कुठला सण वगैरे असेल तर नेहमी आपल्याकडे स्वीट डिश होते, तर त्यामध्ये तुम्ही malpua नक्की बनवू शकता. तर बघूया आता आपण कसं बनवायचं आहे ते. तर malpua बनवण्यासाठी एका बाउलमध्ये घेतलेला आहे मी अर्धा कप रवा, एकदम बारीकवाला रवा घेतलेला आहे. बारीक जाड असेल तर तो मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आणि यामध्ये मी 2 चमचे घालते आहे मैदा, आणि याला बाइंडिंग यायला पाहिजे म्हणून मी यामध्ये मैदा घातलेला आहे. तर 2 चमचे मी मैदा घातलेला, तर मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि आता जेवढा आपण रवा घेतला होता तेवढंच दूध घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध हे रूम टेम्परेचरवरती घ्यायचं आहे, अगदी थंड किंवा गरम नाही, थोडं कोमट असेल तर चालेल. आणि रव्यामध्ये आता थोडं थोडंसं दूध घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. एकसाथ तुम्ही दूध ओतू नका. आता हे बघा, हे पूर्ण बाकीचं राहिलेलं सर्व दूध मी आता ओतते रव्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच प्रमाणात तुम्हालाही घ्यायचं आहे, म्हणजे जेवढा तुम्ही रवा घ्याल तेवढंच दूध घ्यायचं आहे. मेजरमेंटसाठी मेजरिंग कपची गरज नाही आहे, घरामध्ये कुठलाही कप वगैरे असेल त्याने तुम्ही मेजर करून घेऊ शकता. तर आता याला आपण अर्धा तास असंच भिजत ठेवणार आहोत, म्हणजे रवा चांगला फुलून येईल छानपैकी. तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये घेतले तेवढीच साखर, म्हणजे अर्धा कप, आणि तेवढंच पाणी घालायचं आहे अर्धा कप. आणि याला आता चांगला असा आपण पाक उकळवून घ्यायचा आहे. थोडीशी घालते वेलची पावडर, मिक्स करून आपण याला चांगलं उकळी घेऊया. पाक आपल्याला एकतारी वगैरे असं काही बनवायचं नाही आहे, थोडासा चिपचिपीत असा पाक बनवायचा आहे, जसा गुलाबजामसाठी वगैरे बनवतो ना तसा. फक्त हाताने असं बघा हे करून बघायचं, चिपचिपीत असं वाटलं ना का आपण मग गॅस बंद करायचा आणि याला थोडंसं कोमट करून घेऊया.
अगदी 5 मिनिटंच आपल्याला उकळी आल्यानंतर उकळवायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि सेम गॅसवरती मी दुसरा पॅन ठेवते आणि यामध्ये आपण कॅरमल सॉस बनवून घेणार आहोत. तर यासाठी मी इथे 1/4 कप साखर घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला आधी पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. साखर अशी व्यवस्थित पसरवून ठेवायची आहे सर्व पॅनवरती आणि कमी गॅसवरती ही साखर आपल्याला वितळू द्यायची आहे. जोपर्यंत साखर वितळत नाही आहे तोपर्यंत याला अजिबात टच करायचं नाही. आता बघा साखर बघा ही थोडी थोडी कशी वितळत चाललेली आहे. ही कमी गॅसवरती आपोआप साखर वितळत जाते. आता साखर बघा थोडी जास्त प्रमाणात वितळलेली आहे, तर थोडं मिक्स करून घेऊया आपण साईडने आणि याला पूर्णपणे आपण वितळवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवा आणि जे तुम्ही पॅन किंवा काही घ्याल ते थोडं हेवी बॉटम घ्या, म्हणजे हे कॅरमल सॉस खाली चिकटणार नाही, असं करपलं नाही पाहिजे, म्हणून थोडं जाड किंवा पॅनमध्ये तर शक्यतो पॅनचा वापर करा. आणि आता हे साखर बघा व्यवस्थित आपली मेल्ट होत आलेली आहे. असंच आपल्याला साखर मेल्ट करून घ्यायची आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता मस्त आपलं असं हे सॉस तयार झालेलं, तर मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून यामध्ये मी 2 चमचे बटर घालते आहे आणि बटर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थंड बटर घेऊ नका, थोडा फ्रीजमधून अर्धा तास आधी काढून ठेवा, थोडा रूम टेम्परेचरवर आला का मग बटर सॉसमध्ये मिक्स करा. आणि आता एकच चमचा छोटासा मी पाणी घालते आहे. गॅस बंदच केलेला आहे आणि बंद गॅस करूनच नंतर आपण बटर आणि पाणी मिक्स करतो आहे, लक्षात ठेवा. तर आता हे परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हा आपला सॉस आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. असं सतत मिक्स करत आपण रूम टेम्परेचरवरती आणून थंड करून घेऊया. तर हा आपला सॉस, कॅरमल सॉस तयार झालेला आहे आणि आपला मैदा रवाही छान फुललेला आहे. तर रवा मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपण जो रूम टेम्परेचरवरतीच थंड करून घेतलेला कॅरमल सॉस आहे तो मिक्स करूया. त्यामुळे malpua आतूनही मस्त असा रसरशीत गोड होईल आणि वेगळ्याच चवीचा. नेहमी नेहमी त्याच पद्धतीने जर malpua खाऊन जर आला असेल कंटाळा तर या पद्धतीने नक्की बनवून पहा, खूप छान लागतो. कॅरमल सॉस आपण व्यवस्थित आतमध्ये मिक्स करून घेऊया. कलर बघा किती छान आला आहे, मस्त असा कलर दिसतोय. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यामुळे मस्त असं गोडसरपणा आतूनही येईल. एकदम मस्त असे रसरशीत आपले हे malpua तयार होणार आहेत. तर व्यवस्थित आता हे सर्व सॉस आपण रव्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे.
कधीतरी नेहमी गोड खाण्याचं मन होतं, मग काय बनवायचं, त्यावेळेस तुम्ही हे झटपट असे हे malpua बनवू शकता. सर्वांनाच आवडेल. सणासुदीला नेहमी आपण काही ना काही बनवत असतो. तर हे मालपुवाचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर एक असं स्पून वगैरे असं खोलगट घ्यायचं आहे आणि त्या असं भरून पूर्ण आपण हे मालपुव्याचं बॅटर घ्यायचं आहे. आणि साईडला मी दुसऱ्या गॅसवरती तेल चांगलं तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं व्यवस्थित तापून घ्यायचं आणि पॅनच घ्यायचा आहे. पॅनमध्ये कसं व्यवस्थित आपल्याला हे malpua घालता येतो. व्यवस्थित गोल असा हा एक बॅटर सोडायचा, आपोआप त्याला गोल असं आकार येतो. आणि एका वेळेस एक 2-3च मालपुवे घाला, जास्त घालू नका, जेवढ्या पॅनमध्ये जागा असेल तेवढीच. आणि जास्त जाडसरही करू नका, एक चमचा छोटा बॅटर बस होतं. व्यवस्थित फुलतात, त्यामुळे ते थोडे नंतर फुलून थोडे मोठे होतात, म्हणून आधीच तुम्ही जास्त बॅटर घालू नका. आता हे हलकासं घालून फ्राय झालेले आहेत, तर आपण थोडं थोडं असं साईडला करून घेऊया, म्हणजे हे एकमेकांना चिकटले नाही पाहिजेत. आणि तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच ते फ्राय मस्त असे घट्ट होत जातात. तर आता एका साईडने फ्राय झाल्यानंतर आपण हे पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडनेही फ्राय करायला ठेवूया. असं थोडं मध्ये असं आलटून पलटून आपण त्यांना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्येही व्यवस्थित फ्राय झाले पाहिजेत. आणि गॅसचा फ्लेम आपल्याला इथे मीडियमवरतीच ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवरती मस्त असे थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे दोन्ही साईडने. बघा मस्त असे आपले हे malpua रसरशीत तयार झालेले आहेत. मस्त फ्राय झालेले आहेत दोन्ही साईडने व्यवस्थित. तर आता हे मी काढून घेते malpua आणि लगेचच आपण एका प्लेटमध्ये काढून वरती मस्त असं गरमागरम पाक घालायचा आहे जो आपण बनवून ठेवलेला आहे. तर हे गरम गरम असे आपले हे मालपुवे फ्राय करून झालेले आहेत. तर मी प्लेटमध्ये काढून घेते आणि वरून आपण मस्त असा गरम गरम हा पाक घालायचा आहे. पाक थोडा गरम करून घ्यायचा आहे, थोडा थंड झालेला असेल तर गरम गरम पाक घ्यायचा, म्हणजे तो आतपर्यंत व्यवस्थित शोषला जातो. आणि आतमध्येही आपण कॅरमल सॉस घातलेला आहे, त्यामुळे गोड आहेच आतमधून. आणि वरून हे मस्त असे जुशी रसीले असे मालपुवे आपले तयार झालेले आहेत. बघताच तोंडाला पाणी सुटेल एवढे चविष्ट लागतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला हे नवीन प्रकारचे मालपुवे कसे वाटले. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही पाहता येतील.